स्मार्ट सिटी बनवण्यापेक्षा लोकांचा पाणी प्रश्न सोडवा, गावातील माता भगिनींना जगण्यासाठी पैसे द्या, अशा कडक शब्दांनी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला धारेवर धरत घरचा आहेर दिला. शहर स्मार्ट करण्यापेक्षा लोकांचा पाण्याचा प्रश्न सोडवा, गावातील माता भगिनींना जगण्यासाठी पैसे द्या, असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिला. ते जळगाव येथील सभेत बोलत होते. स्वाती पिटले आत्महत्या प्रकरणावरूनही उद्धव ठाकरे यांनी आज राज्य सरकारला धारेवर धरलं. महात्मा फुलेंच्या महाराष्ट्रात मुलींना शिक्षणासाठी पैसे नाहीत ही शर्मेची बाब आहे, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. स्वाती पिटलेच्या आत्महत्येनंतर तातडीने परिवहन मंत्री दिवाकर रावतेंना फोन करून यावर उपाययोजना करण्याचे आदेशही दिले आणि चार लाख साठ हजार विद्यार्थ्यांचा प्रवास शुल्क शिवसेनाच्या पुढाकाराने माफ झालं, असे सांगत उद्धव ठाकरेंनी दिवाकर रावतेंच्या निर्णयाचं कौतुक केलं. शेतकऱ्यांचे जीवन सुसह्य करणं हे शिवसेनेचं ध्येय आहे. राज्यातील जनतेने आमच्यावर दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करून दाखवू. शिवाय जो मंत्री जनतेला वेळ देणार नाही अशा मंत्र्यांना शिवसेनेत अजिबात स्थान नाही, असेही यावेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जळगाव येथे सभा संपन्न झाली. शहर स्मार्ट करण्यापेक्षा लोकांचा पाण्याचा प्रश्न सोडवा, जो जनतेला वेळ देणार नाही असा मंत्री शिवसेनात राहणार नाही. माझी भूमिका विरोधाची नाही, सत्तेत राहून विरोध करायला मी कपाळ करंटा नाही. शिवसेनेचा दुष्काळ दौरा म्हणजे थोतांड नाही, अशा विविध मुद्दे त्यांनी आपल्या भाषणात मांडले.